नांदेड कंदार आणि आता भोकर आरोग्य व्यवस्थेचा बट्टाबोळ झाल्याची धक्कादायक बाब पुन्हा एकदा समोर आली आहे जिल्हा शासकीय रुग्णालयातील उंदिराच्या प्रकरणानंतर आता भोकर ग्रामीण रुग्णालयात रुग्णाची अक्षरशः हिळसांड होत असल्याचं चित्र आहे पिण्याच्या पाण्याची गैरसोय प्रचंड घाण आणि उपचाराबाबी रुग्णांची होणारी सस्य होलपट या सगळ्यांमुळे नांदेड जिल्ह्यात आरोग्य विभागाचा कारभार किती गळथाण आहे हे पुन्हा एकदा उघड झाला आहे गेल्या काही दिवसांपूर्वी नांदेडच्या शासकीय रुग्णालयात एका रुग्णाचा पाय उंदराने कुरतडल्याचा आरोप झाला होता त्यानंतर कंदार येथील ग्रामीण रुग्णालयातही एका रुग्णाच्या अंकावर उंदीर फिरत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला या दोन प्रकरणांची चर्चा थांबते ना थांबते तोच आता भोकर ग्रामीण रुग्णालयाचा अणागोंदी कारभार समोर आला आहे या रुग्णालयात दाखल झालेल्या एका महिलेच्या पायाला गंभीर दुखापत झाली होती परंतु उपचारासाठी तिला इथून तिथं फिरवण्यात आलं डॉक्टरांना भेटण्यासाठी वर जा खाली जा असं सांगण्यात आल्यामुळे उपचाराअभावी या महिलेला खूप त्रास सण करावा लागला खाली खाली आपली व्यथा सांगताना या महिलेला अश्रू अणावर झालेत तर दुसरीकडे याच रुग्णालयातील एका रुग्णाच्या हातावर सलाईन सुरू असताना डासांचा मोठा थवा हल्ला करत असल्याचा व्हिडिओही व्हायरल झाला आहे रुग्णालयात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही सगळीकडे प्रचंड घाण आणि अस्वच्छता पसरलेली आहे रुग्णालयातील कर्मचारी आणि वैद्यकीय अधीक्षकांकडे याची तक्रार करूनही त्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याचं रुग्णांनी सांगितलं आहे या गंभीर प्रकारामुळे जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेवर लोकांचा विश्वास उडत चालला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही खूपच अस्वच्छता असून मच्छरांची पहिलेच बिमार असून या ठिकाणी असोचे त्यामुळे मच्छर डासा जाऊन अधिक बिमार होण्याची शक्यता आहे या प्रशासनाला येथील अधीक्षक जे आहेत वैद्यकीय अधीक्षक त्यांनासुद्धा आम्ही मॅसेज आधीही केला होता आजही केला त्यानंतर जिल्ह्याचे जे आपले शल्यचिकित्सक आहेत त्यांनासुद्धा आम्ही मॅसेज टाकला परंतु याकडे आरोग्य प्रशासन किंवा वरिष्ठ बिलकुल अजिबात लक्ष द्यायला तयार नाहीत आणि येथील जे स्टाफ आहे ते स्टाफ देखील रुग्णांना रुग्णांची एक प्रकारे हिळसाण करत आहेत त्याकडे लक्ष द्यायलासुद्धा कोणी तयार नाही रुग्ण येऊन अर्धा अर्धा तास या बसतात मला जवळपास सात ते आठ उलट्या झाल्या होत्या तरी अर्धा तास बसल्यानंतर उपचाराला सुरुवात झाली माननीय बळीसकर साहेब माझे ओळखीचे असल्यामुळे त्यांनी तात्काळ मला बघितल्यावर घेतले परंतु अगोदर इथले कुठलेही कर्मचारी किंवा नर्स वगैरे लक्ष द्यायला तयार नाहीत वरून मोठ्या भाषेत उंच आवाजात बोलतात किमाना येऊ द्याना बसुद्यांना बघूदांना म्हणजे रुग्णांची त्यांना थोडीही काळजी नसल्यासारखं दिसून येते नांदेड जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेची ही अवस्था अत्यंत गंभीर आहे एका मागोमाग एक असे प्रकार समोर येऊनही प्रशासन याकडे का दुर्लक्ष करीत आहे हा मोठा प्रश्न आहे गरिबांना आणि सर्वसामान्यांना मिळणाऱ्या उपचाराची ही अवस्था असेल तर रुग्णांनी जायचं तरी कुठे या प्रकरणी जिल्हा प्रशासनाने तातडीने लक्ष घालून दोषींवर कठोर कारवाई करण्याची गरज आहे